राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित रक्कम देखील जमा होणार आहे व अनुदान देखील आता मिळणार आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते देखील बातमी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून रोजची रोज पीक विमा अपडेट तसेच इतर नुकसान भरपाईच्या बातम्या पाहायला मिळतील. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, आता थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान होणार जमा. राज्यातील शेतकरी वर्ग सुखावला. अखेर आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत येणार आहे, तर काहींच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये देखील अनुदान पाहायला मिळू शकतं. व शेतकरी मित्रांनो, हे टप्प्याटप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्याची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे, दिलासा देखील मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, पीक विम्यासाठी आंदोलन करणाऱ्या तुपकरांना आता जामीन. ही एक मोठीच बातमी म्हणावं लागेल, कारण की मागील काही दिवसापूर्वी त्यांनी देखील आंदोलन देखील केलेले होते व त्यांच्या देखील मोठ्या प्रमाणात मागण्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आता पीक विम्यासाठी आंदोलन करणाऱ्या तुपकरांना जामीन झाल्याचं चित्र दिसून येत आहे. ज्यांनी सरकारच्या आदेशानंतर ई के वाय सी आणि जमीन पडताळणी प्रक्रिया अद्याप पूर्ण केलेली नाहीये त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसान निधीचा अठरावा हप्ता येणार नाही, हे देखील लक्षात घ्या. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अठराव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर हे करावंच लागेल. आता आदेशानंतरही काही शेतकऱ्यांनी ई के वाय सी आणि जमीन पडताळणीची प्रक्रिया अद्याप देखील पूर्ण केलेली नाही. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा देखील मिळणार आहे, ती जिल्हा यादी देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीनला प्रति क्विंटल सात हजार रुपये भाव द्या, बसस्थानकात चक्क फ्लेक्स. सध्या स्थितीला शेतकरी देखील आक्रमक झालेले आहेत. शेतकरी समूहाने लावलेले बॅनर वेधते प्रवाशांचे लक्ष. आता सरकार निर्णय काय घेते याकडे देखील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की सोयाबीनला प्रति क्विंटल सात हजार रुपये भाव द्या अशी मागणी आहे व कापसाला देखील चांगला भाव द्या अशी मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर सरकारने आता चांगला बाजारभाव दिला तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, भाव देखील मोठ्या प्रमाणात राहील. आता सर्वात मोठी बातमी आहे, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी एकोणऐंशी हजार पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी पाहिजे. आता एकोणऐंशी पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपये पाहिजे अशी मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एवढी रक्कम आपल्याला पाहायला मिळू शकते. जर सरकारने दिली तर लवकरच खात्यात जमा होऊ शकते. जिल्ह्यातील अतिगृ अतिवृष्टीग्रस्त सत्तावन्न हजार शेतकरी पाहायला मिळत आहेत, यांना ही मदत मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी म्हणजेच आता वंचित शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. जे शेतकरी वंचित राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान आता मिळू शकतं, मोठी रक्कम खात्यावरती येऊ शकते. आता वंचित शेतकऱ्यांना देखील कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेतून आता बहुतांशी शेतकऱ्यांना लाभ होईल असं देखील सांगण्यात येत आहे. यामुळे दिलासा मिळत आहे.
सर्वात मोठी खुशखबर आहे शेतकरी मित्रांनो, आता पुढील काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. यामध्ये सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पात्र आहेत. एक्केचाळीस लाख एवढे शेतकरी पात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता टप्प्याटप्प्याने अनुदान जमा होणार आहे. काहींच्या शे काही शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होईल तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्याही तारखेला हे अनुदान आता जमा होऊ शकतं. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पाच हजार रुपयांची मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसापूर्वी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वितरण होणार आहे. मात्र काही कारणास्तव ते जे आहे ते आपल्याला रद्द झाल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आता अखेर ती तारीख उजळलेली आहे व शेतकऱ्यांना प्रतीक्षा देखील होती, ती प्रतीक्षा देखील शेतकऱ्यांची संपल्याचं चित्र दिसून येत आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वर्ग केलं जाईल अशी माहिती मिळत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा सर्वात मोठा दिलासादायक निर्णयच म्हणावा लागेल, कारण की त्यांनी स्वतः मागील काही दिवसापूर्वी आजची ही तारीख दिलेली होती. यामुळे काही ना काही प्रमाणामध्ये या रकमेमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता कांद्याच्या दराबाबत महत्त्वाची बातमी पाहायला गेलं तर पुणे बाजार समितीमध्ये चार हजार आठशे रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच कमीत कमी दर हा तीन हजार रुपयांपर्यंत आता पोहोचलेला आहे. सध्या स्थितीला दरामध्ये थोडीशी कमतरता आहे. सरासरी दर तीन हजार नऊशे पर्यंत तर आवक आठ हजार आठशे ब्याऐंशी क्विंटल पर्यंत काही बाजार समितीमध्ये आहे असं चित्र. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात मोठी रक्कम वर्ग केली जाणार आहे. त्याचे कारण म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीस यामध्ये देखील शेतकऱ्यांची या कालावधीत नुकसान झालेले होते. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे देखील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे. त्याकरिता सध्या स्थितीला सहाशे कोटींहून अधिकचा निधी पाहायला मिळत आहे. मागच्या वेळेस देखील मोठ्या प्रमाणामध्ये तीनशे कोटींहून अधिकचा निधी वितरण करण्याची मान्यता देखील दिलेली होती. त्यामध्ये पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यांची संख्या देखील होती. तब्बल सव्वीस जिल्ह्यांसाठी मदत जाहीर झालेली होती. आता देखील मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील जिल्हे पाहायला मिळत आहेत. त्या जिल्ह्यांकरिता आता मदतीचा आकडा पाहायला गेला तर सहाशे शहात्तर कोटी रुपयांपर्यंत ही रक्कम आहे. ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात आता वितरित केली जाईल. इतका निधी विभागीय आयुक्त नाशिक व पुणे यांच्या मार्फत जे आहे ते वितरित करण्यास आता शासन मान्यता देखील देण्यात आलेली आहे. शासनाची मंजुरी देखील आता मिळाली असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ रक्कम देखील जमा होण्याची शक्यता दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानापासून जे वंचित राहिलेले आहेत त्यांना देण्याची मागणी पाहायला मिळत आहे. अतिवृष्टी गारपिटीमुळे नुकसान शेतकरी अनुदानापासून अजून देखील वंचितच आहेत, कारण की काहींना मदत जरी मिळालेली असली तरी अजून बरेच शेतकरी असे आहेत की त्यांच्या खात्यावरती अजून रक्कम देखील पोहोचलेली नाहीये. तर सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. सरकार काय निर्णय घेतं याकडे लक्ष.
आता लवकरच सत्तर कोटी रुपयांपर्यंत मदत मिळू शकते. सध्या स्थितीला हेक्टरवरील पिकांचे पंचनामे विभागीय आयुक्तांकडे अहवाल देखील पाठवण्यात आलेला आहे. आता जर हा अहवाल जर आता लवकरच मंजूर झाला तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सत्तर कोटी रुपयांपर्यंत रक्कम येऊ शकते. आता पुढे काय होतं याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. छप्पन हजार नऊशे चौऱ्याऐंशी हेक्टर खरीप पिकांचे नुकसान झालेले होते. पीक नुकसानीचे वास्तव देखील पाहायला मिळत आहे. आता पुढे चालून काय निर्णय होतो याकडे देखील लक्ष लागले. लाडक्या बहिणीला दीड हजार मोफत गॅस सिलेंडर ही लवकरच मिळणार. जिल्हा प्रशासनाकडे तरतूद उपलब्ध, महिनाभरात कार्यवाही होणार. आता लवकरच महिलांना दिलासा मिळणार आहे. आता लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये तर मिळणारच आहे, त्यातली त्यात आता गॅस सिलेंडर देखील लवकरच मिळणार आहे. लवकरच महिलांच्या खात्यात आता पैसे देखील जमा होणार आहे. जिल्हा प्रशासनाकडून तरतूद देखील उपलब्ध झालेली आहे. महिनाभरात कारवाई होणार असल्याची माहिती आता मिळत चालली आहे. सर्वात मोठी बातमी, अनुदान हवंय तर करा आता ई के वाय सी. लवकरच ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकीच राहिलेली आहे. कृषी सहाय्यकांशी साधा संपर्क. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर ई के वाय सी करावीच लागणार आहे, कारण की आता ई के वाय सी केले की तुमच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम तात्काळ येऊ शकते व अनुदान देखील आता वाटप सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनुदानाची रक्कम देखील तुम्हाला मिळवायची असेल तर ई के वाय सी करू शकता व इतर काही जर तुमचे कामे राहिलेले असेल तर तात्काळ करून घ्या, जेणेकरून अनुदानाचा लाभ तुम्हाला मिळेल. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट आहे. त्यानंतर दिलासा देणारी बातमी आपण पाहणार आहोत. जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. आता सध्या स्थितीला पुणे या बाजार समितीमध्ये वांग्याचा दर जास्तीत जास्त तीन हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तसेच कमीत कमी दर एक हजार रुपये आहे, तर आवक तीनशे नव्वद क्विंटल. हिरव्या मिरचीचा दर पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त पाच हजार रुपये, तर आवक सहाशे शहाऐंशी क्विंटल. सर्वात मोठी बातमी, आता जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. आता नुकसानीचे जिल्हे देखील पाहायला गेलं तर लवकरच या जिल्ह्यांच्या खात्यामध्ये, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. यामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजे विदर्भातील देखील मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यातली त्यात आता विदर्भासहित मराठवाड्यातील देखील जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. लातूर असेल, त्यातले त्यात लातूरच्या शेजारी जिल्हा बीड आहे, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होऊ शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जरी लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी ई के वाय सी देखील करून ठेवा, जेणेकरून आता जसे अनुदान वाटप होईल तशी रक्कम देखील तुमच्या खात्यात येईल व जशी नुकसान भरपाई देखील वाटप होईल तीही नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर येईल. कोणताही अडथळा निर्माण होणार नाहीये असं देखील आता स्वतः प्रशासन देखील सांगत चाललेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर करा.
शेतकरी मित्रांनो, आता सर्वात मोठी पीक विम्याबाबतची बातमी आहे. पीक विमा नुकसान भरपाईवरून जिल्ह्यातील राजकारण आता हॉट पाहायला मिळत आहे. सहा वर्षात पीक विम्यापोटी शेतकऱ्यांना नऊशे एकसष्ट कोटी देखील पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात विधानसभा निवडणुकीत मुद्दा तापणार का असा प्रश्न देखील उपस्थित होत चाललेला आहे. प्रशासकीय पातळीवर मदतीचे आकडेमोड देखील तेज आहेत. आता सध्या स्थितीला निवडणुकी देखील तोंडावर येत आहेत. पीक विमा नुकसान भरपाईवरून आता जिल्ह्यात देखील राजकारण हॉट होत चाललेलं आहे. अशी परिस्थिती आपण पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यातील पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी व महत्त्वाची सूचना आहे. ही महत्त्वाची सूचना पहा शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर तीन ऑक्टोबरपासून पुन्हा सक्रिय होणार आहे. त्यातली त्यात आठ ऑक्टोबरपासून जोरदार पाऊस राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता हवामानाची देखील अपडेट दिले जाईल. त्यातली त्यात तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. त्या जिल्ह्याबाबत पीक विम्याची काय अपडेट असेल तर लवकरच या चॅनल मार्फत दिली जाईल. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.